नमस्कार, मी शिवानी साळुंके, आपण पाहताय न्यूज नाईन्टी नाईन. आत्ताच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, पाहूया.
सरकारने जर ठरवलं असेल माणूस मारायचा तर सरकार. शेतकरी कर्जमाफी, सहा हजार पेन्शन दिव्यांगांना, शेतकरी कर्जमाफी, बच्चूभाऊ तुम आगे बढ़ो, बच्चूभाऊ तुम आगे बढ़ो. प्रहार दिव्यांग संघटनेचा आपला भिडू, आपला भिडू.
हे बसा इकडे. हे बस खाली. खाली बस, खाली बस, खाली.
माता की प्रहार संघटना.
नमस्कार, मी अमोल कारंडे, प्रहार अपंग संघटनेचा जिल्हा प्रमुख. आज आम्ही आमचे नेते बच्चूभाऊ कडू साहेब आज अ, मोझरी येथे अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत आणि आज त्यांचा पाचवा दिवस आहे आणि राज्य सरकारनं सदर आंदोलनाची दखल घेतली गेलेली नाही. या, या निषेधार्थ आज सातारा पुणे बेंगलोर हायवेवरती आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार अपंग संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आम्ही आज रस्ता रोको केलेला आहे. आम्ही राज्य सरकारला या आंदोलनाच्या आव्हानातून विनंती करतो की आमचे नेते बच्चूभाऊ कडू आजचा त्यांचा पाचवा दिवस आहे आणि ते महाराष्ट्र राज्याचे शेतकरी निराधार दिव्यांग बांधवांचे ते कैवारी आहेत. त्यांच्या जर शरीराला इजा झाली तर संपूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला जर म-, महाराष्ट्र पेटलेला पाहायचा असेल तर तुम्ही गांभीर्याने घेऊ नका. इथून पुढचे जे काही नुकसान होईल त्याला सर्वस्व प्रशासन जबाबदार राहील व आपलं राज्य सरकार जबाबदार राहील, अशी एक ग्वाही देतो आणि विनंती करतो की येत्या काही दिवसात जर आपण सदर आंदोलनाची दखल नाही घेतली तर आम्ही प्रत्येक गावगाड्या खेडोपाड्यांमध्ये तालुका जिल्हा पातळीवरती आम्ही वेगवेगळ्या स्वरूपाची आंदोलने करू आणि सरकारला, ह्या झोपलेल्या सरकारला जाग आणण्याचं काम आम्ही करू. एवढंच बोलतो आणि थांबतो.